ओम सामाजिक सांस्कृतिक बहुउद्देशीय शिक्षण संस्था register number triple seven Mister Miss Maharashtra दोन हजार चोवीस प्रस्तुत नांदेड इथे सर्वात मोठा इव्हेंट महाराष्ट्र सौंदर्य स्पर्धा हा इव्हेंट अठ्ठावीस जुलै रोजी नांदेड इथे संपन्न. या इव्हेंटमध्ये सुष्मिता सरपे मिस महाराष्ट्र, तर यामध्ये फर्स्ट रनरअप कोमल तागलपालेवारी ठरली आहे. ओम चिंतामणी हा मिस्टर महाराष्ट्र ठरला आहे, तर फर्स्ट रनरअप ऋषिकेश व्यवहारे ठरला आहे. मिस ब्युटिफुल संजोत ही ठरलेली आहे. यामध्ये टॉलिवूडचे व्यंकट सर यांनी आपली उपस्थिती दर्शवली. त्या व्यतिरिक्त शासन कोरिओग्राफर म्हणून साई लोहार, बॉलिवूडचे लिरिक्स लेखक रविराज भैया, तसंच या इव्हेंटसाठी ज्युरी म्हणून अक्षय वारुळकर, वैभव तळस, निकिता चव्हाण आणि event director and organiser Vishal Dahale, Vikrant Kotak यांनी सहभाग नोंदवला. या इव्हेंटमध्ये संजोग यांना मिस ब्युटिफुल या अवॉर्डने सन्मानित करण्यात आलं, अशी माहिती विशाल डहाळे यांनी दिली आहे. Bureau report, Marathi nine news, Nanded.